गुड मॉर्निंग मित्रांनो, जय श्रीराम. अं, तर आपण आज चाललोय आपल्या मामाच्या. तर मित्रांनो, आपला कृष्ण सध्या रडत आहे, कारण त्याला इकडे बघू का रडतोयस तू? त्याला कोणीच मारलं नाही आज, मार खाल्ला नाहीये त्यांनी, तरी पण तो रडतोय. हा आपला तनू.
Hi guys.
तर आपली आपली गाडी सिम्बा आणि इकडे एक गाडी आहे. तर दोन गाड्या आपण चाललेलो आहे. तर चलो, आपण आता चाललोय मोरगावला, आपल्या आत्याच्या मुलाची म्हणजे काल सांगितल्यासारखं. तर चलो जाऊयात. तर मित्रांनो, आपण नात्यापुत्यामध्ये आलेलो आहे. इथे एक लग्न आहे आपल्यातल्या कुणाचं आहे की पण देशपांडे म्हणून आहेत, त्यांचं लग्न आहे. आपण आलेलो लग्नाला. अं, लग्न त्यांचं बारा वाजता आहे, पण आपण आत्ताच भेट घेऊन जाणार आहे फक्त, कारण आपल्याला पुढं अं, मुंजीला जायचं आहे. तर चला हो, आपण कार्यालयामध्ये आलेलो आहे. आतला काही शूट नाही करणार मी. चलो. तर मित्रांनो, हे आपले पाहुणे मंडळी, इकडं लग्न आहे. कुणाचं लग्न आहे आपलं?
आपल्या बादशाह बादशाहच म्हणायचं आता.
तर मित्रांनो, आपल्या बादशाचं लग्न आहे, माझ्या बादशाचं लग्न आहे. पण बादशा कोण आहे काय माहीतच नाही मला. अं, इथं बसलाय बादशा माझा, माझ्यापेक्षा मोठा आहे पण माझा बादशा आहे ते. तर नवरी मुलगी पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ही माझी होणारी बादशाह. कोण काय बादशाची बायको कोण? हा, तर मित्रांनो, ही माझी वहिनी होणारी. कधी बघितलीच नाही मी बादशाला पण, आणि वहिनीला पहिल्यांदा बघतोय. तर हे तर मित्रांनो, आपल्या इथं भेटून झालेलं आहे. तर आपण आता पुढच्या आपल्या डेस्टिनेशनकडे निघालेलो आहे. आपण बाहेर निघतोय. आपण आता थोड्या वेळ झोपणार आहे असं वाटतंय. चला बघू काय काय होतंय. तर इथं जोरात ऍक्सिडेंट झालेला आहे, गाडी पालथीच पडली, फास्ट होती त्यामुळं.
एअरबॅग निघल्या की बाहेर पांढऱ्या दोन.
तर गाडी सावकाश चालवत जावा सगळ्यांनी. तर आपण आता गाडीत जाऊन बसूयात आपल्या आपल्या. चलो. तर मित्रांनो, आपण आता baramati थांबलेलो आहे. तर आपलं मोरगावला जायचं कॅन्सल झालेलं आहे, म्हणजे माझं तर, आणि आई आणि बाबा सगळी फॅमिली जाणार आहेत मोरगावला. मी इथंच थांबणार आहे बारामतीत. तर मी चाललोय, इथंच थांबणार आहे बारामतीत. ते उतरतात गाडीत, तरी थांबलेलं तिथं.
तर मित्रांनो, आपण नाश्त्याला थांबलेलो आहे. तर आपला सत्यजित आपला मित्र येणार आहे, तर आपण त्यासोबत बारामतीत फिरणार आहे. आपण कॉलेज पण बघावं म्हणतोय आज एरोनॉटिकलचं, तर बघूयात कसं होतंय. चला. तनु, कसा आहे चीज? काय आहे ते? चीज उत्तप्पा कसा आहे? ए नालायक. <laughs> अ पोरा. मित्रांनो, आपला सत्यजित भैया गारडी, आपले भैया आलेले आहेत. तर आपण आता भैयांसोबत फिरणार आहेत ना पुढं. हस नको, चल. ओके, ते आता.
उन्होंने मैं बोला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला सत्यजित भैया याच्यावर कसा दिसतोय. अरे थांब, अरे थांब थांब. अरे वा. चला. ती मोकळ्या शायनिंग मारायची सवय लहानपणापासूनच आहे, त्याचा काय दोष नाही आहे त्यात.
बात तो सही है. <laughs> दौड़ना तो पड़ता है.
तर आपली गाडी तिकडे लावलेली आहे. आपण गाडीतनं चार्जर घेऊया, कारण आपण आयफोन युजर आहे, आपलं चार्जिंग सारखं संपत असतंय. तर गाडी इथं आहे आपली, चार्जर घेऊया आणि लायसन्स पण घेऊयात. चलो. तर मित्रांनो, सत्यजित आपला एअरपोर्टला सारखा जात असतो, तर त्याला एअरपोर्ट मधली सगळी माहिती आहे. एअरपोर्ट बद्दल तुझं काय काय मत आहे बाबा?
एअरपोर्टला कसं तुझा लय फायदा होणार आहे.
माझा लय फायदा होणार आहे एअरपोर्टला असं सत्यजित म्हणतोय. काय फायदा होणार आहे आपण बघूयात जाऊन एअरपोर्ट. हा
जायला शिकवणार आहे.
हा, हवेत उडायला शिकवणार आहेत आपल्याला सगळीकडे आता. तर मित्रांनो, आपली सिम्बा आपण इथं सर्व्हिसिंगला आणतो. तुम्ही कधी बघितलं नाही, आपण यावेळेस येताना तुम्हाला आम्ही दाखवेन ब्लॉग मध्ये की आपण इथं सर्व्हिसिंगला आणतो आपली सिम्बा. तर आपण चाललेलो होतो कुठल्या चौकात माहिती. तर मित्रांनो, आपण आता सध्या पेन्सिल चौकात आहे. पेन्सिल चौकात आपण कुठे जाणार आहे हे भैयांनाच माहिती आहे. मित्रांनो, हे बारामतीचं पायलट ड्रायव्हिंग स्कूल आहे. तर जरा ठीक वाटतंय, चांगलं नाही वाटत, ठीक वाटतंय. बघूया आता जाऊन कसं आहे काय आहे. चलो मित्रांनो, आपण कॉलेजमध्ये आलेलो आहे. आपण भैया आणि मी आम्ही जाऊन मॅडमला पण बोलून आलेलो आहे आता. तर आपण आता तर नुसतं बघणार आहे कसं आहे काय. होय भैया, कसं वाटतं कॉलेज?
मस्त.
घेतो का ॲडमिशन इकडे?
हम्म, चला.
<clears throat> तर मित्रांनो, आपण एअरपोर्टवर आलेलो आहे. एअरपोर्टच आहे ना? एअरपोर्टवर आलेलो आहे. हे काका आपले, काका आपले, तर यांनी आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. हे आपल्या राजू काकांचे बेस्ट फ्रेंड आहेत. तर हे आपल्या इनामदार डॉक्टरांचं विमान आहे स्पेशल. हे इनामदार डॉक्टर. तर तुम्हाला मी दाखवतो थोडं थोडं, चला. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, हा पायलट विमान आहे. तर हे आतलं आतलं कसं मी तुम्हाला दाखवतो. तर हे आपलं सगळे हे असं आहे. हे पायलट आणि को पायलटसाठी आहे. नाही, हे पायलटसाठीच आहे एकट्यासाठी, आणि साईडला दुसरं कोण बसेल ते, आणि मागं दोन पॅसेंजरसाठी हे असं आहे. तर आपण ॲडमिशन घ्यायचं डोक्यात आहे या साईडला. हे इकडं पण हे विमान लावतात, पार्किंगला दिसतंय. चलो आपण भैयाच्या घरी जाऊया, सत्यजितच्या, बघू काय होतं. तर मित्रांनो आपण भैयाच्या फ्लॅटवर आलेलो आहे आता. भैयाचं घर आहे इथं. तर भैयाची गाडी आपण पार्क केलेली आहे आणि लिफ्ट काय आली का नाही अजून? आली आहे. तर ऊन आहे थोडंफार बारामती. टेम्परेचर किती आहे भाऊ बारामतीत? बघ की ना.
One minute.
चारशे ऐंशी चारशे आठ किलो वजन चालतंय. सहा पर्सेंट बसलं तर चालतंय या अशा मोठ्याशा लिफ्टमध्ये. गुगलला विचारतंय डोक्यात शुद्ध माणूस असू दे.
तसलं नको नको.
काय म्हणू?
डोक्यात सुद्धा.
<laughs> शुद्ध नाही रे, शुद्ध. भैया भैयाचा राजवाडा इथं आहे मोठा. तर मित्रांनो आपली नालायक वेदांत म्हणायचं तरी आपली नालायक बहीण, नालायक नाही चांगली आहे बहीण, कशी ड्रॉइंग बिंग काढते. नाही हिनं नाही काढले, गोड आहे. तर मित्रांनो ही नीटमध्ये पहिली आलेली आहे आपली बहीण. हे बघू शकता तुम्ही किती अभ्यास करते. नाही बघा सगळं गुलाबी आणि पिवळं करून ठेवलंय. सिद्धी तू घाबरती का मला? सिद्धी सिद्धी हो, मामीनं आपल्याला खायला पनीरची भाजी केली आहे आणि आमरस आणि हा भैया आणि हे आपले डॉक्टर डॉक्टर ए सिद्धी म्हण नालायक सिद्धी म्हणतो का?
ही आपली सिद्धी. Sorry sorry sorry
हा डॉक्टर. आणि तू काय करणार आहे का पुढे जाऊन?
timepass.
तर ही आपली I S officer Baramati शहराची मोठी I S बनणार आहे असा विषय आहे. तर आपण जेवण करूया, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवणार नाही मी जेवताना तोपर्यंत. बाय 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 म्हणणार. तर मित्रांनो आपण आलेलो आहेत बाहेर. आता आपण बारामतीमध्ये फिरतोय, आपले आई बाबा पण आलेले आहेत. तर बघू शकता ऊन भरपूर आहे तरी पण आम्ही फिरतोय येण्यासारखं. तर आपण आपले आई बाबा आलेले आहेत, सो आपण त्यांच्याकडे चाललेलो आहे. तर चलो बघूयात काय काय आलंय तिकडं.
नाही माग.
तर मित्रांनो आपण वापस घरी चाललेलो आहे. आपलं बारामतीमधलं सगळं काम झालेलं आहे आणि हे सगळे पण आलेले आहेत मोरगाववरून. तर तू नव्हतीस माझ्यासोबत.
तुझ्यासोबत नव्हती की पण आम्ही पण होतो.
हा तर आपल्याला पाच वाजायच्या आत जायचं, पर्वतीवर जायचं परत आपल्याला. मग आपण जरा लवकर चाललेलो आहे आणि परत जिमला पण जायचं आपल्याला. तर चला, जय श्रीराम मित्रांनो, आपण आता घरी आल- आलेलो आहे. जाम कंटाळा आलेला आहे, पण आता जिमला जायचं आहे. सो त्याच्या पुढे ब्लॉग नाही शूट करणार, कारण काल तुम्हाला जिमचं दाखवलं आहे. तर अं, आजचा ब्लॉग इथंच संपतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम.